तर बघा मित्रांनो, व्यवहार झालेला. नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 2 मे रोजीचा बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. तर आज मित्रांनो अजित शेठ यांचा दावणीला तळोदा यात्रेचे 40-50 बैल आलेले आहेत. तर त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहते, आकलून पैसे वगैरे असतात. नेहमी त्यांचा दावणीला 40 ते 50 बैल असतात मित्रांनो. शेती कामाची पूर्ण गॅरंटी राहते त्यांच्याकडून, आकलून पैसे वगैरे असतात, मार्के पैशाचे स्वतः मालक असतात. तुम्हाला आपण त्यांचा नंबर वगैरे दिलेला असतो व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असेल तर नक्की त्यांच्याशी संपर्क करा. आता बेटावदचा हा जो बाजार आहे हा गाव पातळीचा बाजार आहे. इथं काही गावातले व्यापारी असतात आणि 2-3 किलोमीटर अंतरचे शेतकरी वगैरे आलेले असतात बाजारामध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळेतला बाजार आहे. धुळे जिल्ह्यातील सांगतोय मित्रांनो. खूप मोठी अशी दावण फक्त अजित शेठ यांची आहे. नेहमी त्यांचा दावणीला 50 ते 60 बैल नेहमी असतात. धुळे जिल्ह्यामध्ये आता भरपूर ठिकाणी बाजार भरतो, पण एवढे बैल कोणत्याच व्यापारीकडे तुम्हाला पाहायला भेटणार नाही. फक्त अजित शेठ यांचा दावणीला 50 ते 60 बैल नेहमी त्यांच्या दावणीला असतात सीझनमध्ये. जिल्हा धुळे नरडाण्यापासून 8-10 किलोमीटर अंतर आहे. तर चला मग तुम्हाला आपण अजित शेठ यांच्या दावणीच्या जोड्या वगैरे दाखवतो. आता अजित शेठ यांच्या दावणीला आज 50-60 बैल आलेली. आता गर्दी बघा मित्रांनो, नेहमी त्यांच्या दावणीला अशीच गर्दी असते शेतकऱ्यांची, कारण त्यांच्याकडे खात्रीचे गॅरंटीचे बैल मिळत असतात. जर एखादा बैल नाही चालला मित्रांनो तर ते बैल परत वगैरे घेत असतात. आता हे बघा, तर बैल वगैरे बघू शकता तुम्ही, बैलांची क्वालिटी वगैरे बघा. आता हे मोठ्या मापाची जोड आलेली, फुल साईजची जोड आलेली बाजारामध्ये. हे बघा क्वालिटी बघू शकता तुम्ही जोडींची. आज त्यांच्या दावणीला 40-50 बैल आहेत. छोटे बैल पण आहेत, मोठे पण आहेत मित्रांनो. हे बघा इकडे काही छोटे बैल आहेत. हे बघा आता कसं आहे, फुल सीझनमध्ये आहे मित्रांनो आता सध्याची परिस्थिती. तर त्यामुळे तुम्हाला जोडींची किंमत थोडी टाईटच पाहायला भेटणार आहे. कुठल्याही बाजारामध्ये जा तुम्ही, तुम्हाला आता काही कमी किमतीचे बैल मिळणार नाही. हे बघा तिकडे पण काही बैल आहेत. असे टोटल त्यांच्याकडे 50-60 बैल आहेत. एवढं बैल आहे, एवढं बैलांची तुम्हाला किंमत वगैरे सांगता येणार नाही. तर तुम्हाला जोड्या खरेदीला यायचं असेल तर नक्की या बेटावद बाजार गावात त्यांचा नंबर आपण तुम्हाला दिलेला आहे.
जाऊ जाऊ दादा, बैल तुडे अरे त्या मारायला बैल देईन सोबत.
ऐकलं
बैल तुडेले काय नाही, खाली तुडेले बैल.
500 ज्यादा 15.5
हा 15.5 कसा इथला गेर मारा काय घाबरू नका हो, इथं घाबरू नका तुम्ही.
तर बैल बदला व्यवहार चालू आहे.
दे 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 दे
बाबा 20 22 20 22 जाणार बैल बेटी गाऊ.
बुड्ढा वो अपना काम कर.
अरे आओ भाऊ पण आओ भाऊ जरा नाही ना, तुम तोंडे सांगणार ना, तुम तोंडे नाही नाही भाऊ नाही, तुम तोंडे सांग भाऊ कोणा मा नाही का डबळा 20 मग डबळा गड्डा 20 मा पडा नाही ना भाऊ.
दे दे, जा टोक. कुछ नहीं, मैंने बोल दिया मेरे बाहर है क्या. मी जे सांगेल नाही तर मी नाही, मी ती टाका जाऊ दे. काळजी कसं करू द्या यार, 500 हजार साडे 15 दे दे नहीं जाने.
नाही ना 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 त्रास नाही ना अजित, बैल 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 कितने काय अजित?
साड़ी ना छोड़ी नहीं ले रे.
दम दमा दमा, बैल कितने काय?
आप बैल ऐसी तोड़ी आयल.
हा, त्याची मान्य करा करा दादा.
ओ पाटील
बैल बोलतात का हो? तडे काय बोला ना तुम्ही मग?
आला आला.
जाऊ दे रे, आईले जाऊ दे, साड़ी ना छोड़ी ले, 16,000 ले लिया, छोड़ दे, जाऊ दे, दे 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 रे, दे दे, जान दे, वो काम का.
हा, बडा बडा वारू कटून बोला, बडा वारू कटून बोला. अरे जाऊ दे 21 दिले ना, 21.
नहीं, 21 ना 18 भी नहीं देने के दे दे, उनके तरफ देख के दे दा.
हाँ नहीं रे, 21 ना 20 ना 18 नहीं देने के, खाली वो नाना की तरफ देख के दे दे, जान दे।
जा.
बैल
16,000 मा सोरट, 16,000 मा.
तर बघा मित्रांनो, व्यवहार झालेला आहे का हो? बैल बदला झाला का व्यवहार?
हाँ, बैल बदला है.
द्या दादा,
बैल बदलामध्ये कोणी घेतलेला आहे बैल?
या काका.
आई आई, अरे वा, अरे वा, या हो, या हो तुम्ही वारवाला.
वाला ना फोटो ले आओ.
काका.
कुठले बाबा तुम्ही?
वारू.
वारुडचे आहे का? काय नाव तुमचं?
लक्ष्मण चौधरी.
लक्ष्मण चौधरी. बैल बदलामध्ये आपण बैल घेतलेला आहे का? किती पैसे दिले वरून?
16,000.
16,000 रुपये. बरं, गॅरंटी काय दिली शेठ आपण?
मार के बटिया.
हा, एकच रुपये घेतलाय.
फक्त 1 रुपया घेतलेला आहे आपण, पूर्ण गॅरंटी दिलेली आहे.
हा हा, 2 दिवस आकलून पैसे.
2 दिवस हाकलून पैसे. तर बघा मित्रांनो, गॅरंटी दिलेली, सर्व खात्रीची जोड बैल दिलेला आहे. बघा, रात्री बैल आलेले मित्रांनो, तळोदा यात्रेचे बैल आलेले.
रात्रीच माल येईल चालू.
बैलांची क्वालिटी बघू शकता तुम्ही. 50-60 बैल आलेले आज दावणीला. जर कोणाला जोड्या खरेदीला यायचं असेल तर नक्की अजित शेठ यांच्या दावणीला या तुम्ही. दर शुक्रवारी बाजार. त्यांना किमती वगैरे विचारणार जोडींची. नमस्कार कैलास भाऊ, कुठली खरेदी आहे आपली?
नमस्कार भाऊ, नमस्कार. तळोदा बाजार मेला.
तळोदा मेल्याची खरेदी आहे का? किती बैल आणले आपण?
आम्ही सगळे बैल आले 60
60 बैल आणलेले आहे का टोटल? तर बघा मित्रांनो, 60 बैल आलेले आहे टोटल.
टोटल 60.
आता ही जोडची काय किंमत वगैरे आहे?
यांची 60,000.
यांची 60,000, गॅरंटी कामाची फुल राहील.
सगळी गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, जोडीची सांगायची 60,000 किंमत आहे, गॅरंटी फुल राहील. या जोडीची सांगायला
यांची बी 60,000.
यांची पण 60,000 रुपये सांगायला, गॅरंटी राहील मित्रांनो. जोड बघा तुम्ही. यांचे
यांचे एक एक 11.
1.11 सांगायला आहे. तर बघा मित्रांनो, 1,11,000 रुपये सांगायची किंमत आहे, सर्व गॅरंटी राहील.
हो, फुल गॅरंटी. आकलून पैसे, आकलून पैसे,
हा. <laughs> यांचे
लोखंडे आकलून पैसे घरून पाठवायचे.
यांचे
रुपये द्यायचा बी नाही. आता इथून घेऊन जायचं. यांचे हा फुट सिंगल आहे.
हे कशी सिंगल सिंगल आहे का? हा,
हा 32,000चा आहे.
हा इकडचा का?
हा तो 42,000चा.
हा 32 आणि हा 42,000. तर बघा मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. सांगायचे किमतीत 50-60 बैल आहे त्यांच्या दावणीला आज.
ठेलाऱ्या स्वस्त आहेत आपल्याकडे.
टेलर यांची काय किंमत वगैरे?
यांची 55,000 द्यायची डायरेक्ट फायनल.
द्यायचे 55,000 रुपये डायरेक्ट. दादाला कशी जोडी?
6-6 10 ते दोघं.
6-6 दादे. तर बघा मित्रांनो, थोडी तुटलेली जोड आहे.
आपल्या नावावर आले तर 2-3 हजार कमी डिस्काउंट.
नावावर आले तर 2-3 हजार रुपये कमी राहणार आहे. गॅरंटी राहील कामाची. गॅरंटी राहील का? चालू आहे सर्व कामाला.
हो, सगळी घ्या, सगळ्या कामाला चालू आहे.
काय आहे आपलं नाव, नंबर बोला बरं.
7030634264.
कैलास पाटील. बरोबर. तर बघा मित्रांनो, जोड्या तुम्हाला आपण दाखवलेल्या आहे आणि इकडे पण काही जोड्या आहेत, त्या पण तुम्हाला आपण दाखवतो.
बेटावद बाजार या. सगळे दावा त्यांना, इकडे बी दावा. आजीचा वावर
तर बघा मित्रांनो, जोड्या वगैरे बघू शकता, जोडींची क्वालिटी बघा तुम्ही. आता तळोदा यात्रेचे बैल आलेले आहे.
एकदम
आता ही बैलांची क्वालिटी बघा, हाईट वगैरे बघू शकता तुम्ही. एकच नंबरची क्वालिटीची जोड आहे.
सोडीचा का आला सोडायला.
सोडा सोडा.
येरद ना खाली जा. ये रे रिंगांमध्ये करणार दिसली ती.
तर बघा मित्रांनो, आता बैल बघा तुम्ही आणि बैलांची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. हे बघा, क्वालिटी बघू शकता, एकच नंबर क्वालिटीचे बैल आहेत. हे बघा तुम्ही, एकदम घोड्यासारखे उंच आहे मित्रांनो, घोड्याला फेल करते अशी जोड आलेली आहे. हे बघा, क्वालिटी बघू शकता तुम्ही. हे कसे आहे दादाला?
हे बी खड्डा ते ना तो.
हे करदाती आहे का?
हो.
चालू आहे सर्व कामाला?
सगळ्या कामाला.
तर बघा मित्रांनो, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे. जोड वगैरे बघू शकता, जोडीची हाईट वगैरे बघा, मोठ्या मापाची जोड आहे. अजित शेठचा मुलगा आहे मित्रांनो. अजित शेठच्या दावणीला आज 50-60 बैल आहेत. तळोदा यात्रेचे बैल आलेले आहे. हे बघा, क्वालिटी बघा तुम्ही जोडीची.
डिस्काउंट दिले अण्णा कमी किंमतवर. डिस्काउंट आहे डायरेक्ट फुल डिस्काउंट. नावावर येणारले 4000 कमी.
मित्रांनो, धुळे जिल्ह्यामध्ये कुठल्याच व्यापाऱ्याकडे 50-60 बैल असणार नाही शेती कामाचे, फक्त अजित शेठ यांच्या दावणीला असतात बैल. हे बघा, हाईट बघू शकता तुम्ही, कैलासपेक्षा वरती जोडीची हाईट जाते. हे बघा.
प्रयत्न करू.
तर बघा मित्रांनो, आता एक गोरे बघा तुम्ही, यांचा व्यवहार चालू आहे बैलांचा. बैल बघा तुम्ही, मोठे बैल आहे.
बोलू दे ना, बोलू दे ना, मग बोलू दे, हो जाएगा का पैसा कर भाऊ.
बोला दादा, तुम्ही सांगा आता.
नाही हो, तो जे मालक मला काय.
मालकनी सांगते 134, 134.
मला नाही सांगितलं रे. 1.34 लिलीची कामा लिली तरी
हा मग.
मग तो सांगे काय वाजता.
लिली. बोल ना भाई, एक दोन दोन सपाट तू बोल ना, पण बोल ना.
तुम्ही बोला एक आणि धंदे की नाही, एक किंवा दोनच शब्द, दोन शब्द पाहिजे.
बस.
चला बोला तुम्ही.
बोल ना मग, तू कुठे दिले ना ले हा.
पण आता बोला ना. हा.
बाई माणूस निघत नाही बरं. हा, 61.
आम्हाला बोला दाखव.
एक 61. इथं काय लागलं असं दिला ना.
तिथलं नाही, 1.35 सांगितले.
नाही वैजे सौदा वैजे.
तर बघा मित्रांनो, 61 झालं आहे, जोडीला मागणी लागलेली, 1.35 सांगितलेली अजित शेटनी.
हा, एक पैसे कितला बी कर आबा, कितला बी कर ना. वर काय जावात नाही, नाही नाही, वर नाही जावात.
वर ते चालायचं वर चालायचं.
आपल्याकडे धुवा भला आले आणि दे नाही का ना भाऊ.
चार पाच लाख तिथला पाच हा तो बैल आम्ही काही काही नाही तो.
हा या चार पाच आता पुढे घ्या. हा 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 हा.
दादा ती बाईकानी आता शेतात पैसा ना काका त्यात नाही. हा.
ना भाऊ, तू बोलले पहिले.
काय आहे, काय बोलू नाही, काय सांग सांग.
नाही रे, मी काय सांगतो, वर नको बोलू काही,
या 61 71 बैल आहेत का?
नहीं, वर बोलना, वर चलना.
वर काहीच बोल नको
या 61 71 भेटणारा बैल आहेत. काय बोलू माझ्या
काही बी. 1000 2000 500 नजर कटी पाहिजे.
मागणं आहे आपल्या मागा मागाबद्दल करता एक वस्तू भेट जाईल.
हा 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 हा, चला आता आता
तर बघा मित्रांनो, या जोडीला आता 61,000ला मागणी लागलेली. अजित शेटने 1.35 सांगितलेली आहे. बघू आता व्यवहार कितीला होतो. गॅरंटी सर्व राहणार आहे जोडीची, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. तर गर्दी वगैरे बघा शेतकऱ्यांची.
त्यातले बोलू द्या तुम्ही, नको बोला.
तर बघा मित्रांनो, आता 75,000ला मागणी लागलेली आहे जोडीला.
दोनच बाजू बैल दोनच बाजू बैल दिली ना.
त्यातले बोलू द्या.
काही इथं सांगू त्यांनी इथला जुना माणूस आणि आता येडी गाडी कधी करा मग मजा नाही.
आबा तुम बरोबर बोलेंगे तो नहीं होगा, तो आगे चलना पड़ेगा.
आगे नाही मग इथं चला, तुम्ही तर नवा आहे, आम्ही चालला मन बरोबर नाही ती तीन राहू द्या.
हाँ, ऊपर चलना पड़ेगा. वस्तू भी है ना आबा, दावड़ी वापरायची नाही ना ना,
या पण मी
75 नाही तू
तुम्ही
काय म्हणतो नाना भाऊ,
चलता रे.
ऐकून काय मग
अरे 75 75 75 80,000 बैल
ऐका, 75 81 90 नाही मग ऐका
जाऊ द्या, लाख पुढे 81 90 नाही.
द्या.
1,35,000 देता सर्व आहे 85 नाही.
हा 90 तेच बोलले. नाही घाबरू नको, घाबरू नको, तुला खूप म्हणू ते बैल दिसू, घाबरू नको, इथं काय घाबरा ना.
काय विचारा तुम्ही आज असं काय बैल थोडी करू तुम्ही
हा एक रंग एक जात ना लेकरं दादा, तू काय घाबरू नको.
तुला जवळ तुम्ही फक्त बैल पास करा मी
वर वर चाललं राहतं ते काही ना काही कट्टाच होय मला म्हणणं आहे असं समजी जराशी बात.
तुम्ही बैल पास करा मी थोडा देतो येत नाही म्हणतो सांगतो तुम्ही येता बरोबर काय ते बोलू द्या.
हा काय करणार लय तो लय राहतलाय, तो हातलाय रे,
बरोबर सांगितलं तुझा.
1.30 दे देना.
तो हातात का लय, तो हातातलाय
बरोबर आहे आम्हाला.
हे
अरे 85 ना बात करा
अरे नाना भाऊ, ऐसा कौन सी बात है, 85 90.
हो का,
नाही तो त्याला
हाँ
राहुली राहणार का?
वरीच आहे.
हाँ, नहीं वरा चलना पड़ी ना.
मी काहीतरी म्हणत तिथलं पाहिजे. 1,20,000 जोडी 30,000 वरता तीन
कोणता शेतकरी?
बोला अडचण आहे बोला बोला ना हो.
सस्ता है ना टाइम में 1.20 ना 1.30 ना पहिले वापरत ना.
काय बोलू नका, लय राहतलंय, लय जुना हातलं पहिले आलाय रे दारू पी घ्या तिथला रे बॅनी लय आबा तू वर करा
लेणार ना द्या वर रे गळा तू
बाई अहो बेकार व्यापारी रे.
हा.
नाही हो, तो तर खरा आहे.
आला त्याला वरीच आहे.
वर चालना पडेगा, वर तो नहीं ना, नहीं ना.
नाही नाही वर नाही या 95,000 जाओ.
चल बांध दादा भाई.
तर झाला मित्रांनो, 95,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे. जोड बघू शकता तुम्ही, गॅरंटी पूर्ण जोडीची.
काय व्हिडिओ?
तर बघा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार वगैरे झालेला आहे. कुठले काका तुम्ही?
नकुंब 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 गाव.
नकुंबोचे आहे का तुम्ही? बरं, कसा झालेला शेट व्यवहार वगैरे?
एक खुल्ले दिले
व्यवहारा 95.
95,000ला खुले दिलेले आहे का आपण?
हे बहुत
हा
तुमचं नाव का दादा?
राजेंद्र गंगाराम पाटील.
राजेंद्र गंगाराम पाटील. तुम्ही पण निकुंबाचे आहे का?
हा
हो.
बरं बरं.
नकुंबाचे.
दादा तुमचं नाव काय?
ज्ञानेश्वर गोरख पाटील.
ज्ञानेश्वर गोरख पाटील. तर बघा मित्रांनो, 95,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे. रोख व्यवहार आहे. गॅरंटी सर्व दिलेली आहे आपण, सर्व गॅरंटी आहे. मार्क्या पैशाचे मालक, पूर्ण कामाची गॅरंटी शेती काम.
5 वर्ष माझी खराब निघणार तरी परत करून भाषा आहे.
म्हणा नाही मी बोलत ऐकत मामाला विचारू, मला मामाला सांग
नहीं आवाज बोलते नहीं, आवाज बोलते नहीं, आवाज बोलते हा हा नहीं आबा नहीं ना.
वर हो ये टोकणी वर आबा टोकणी वर कले जाऊ दे काय करणार. हा आबा जुना जुना कलाकार आहे आबा.
हा. नाही, सांगा रे, सांगा.
सांगा नाही हो, काव सल्ला करणार आहे का?
नाही आबा सांगा म्हणजे सांगा.
आबा जे सांगितले.
सौदा म्हणजे अशी हजार हजार आहे द्या टोकायच्या नाही जाते.
पण आता नाही ना, नाही, तसा नाही हो. आबान जे मनमा तसा नाही हो.
नाही रे नाही, आपली सांगते ना जाते.
नाही ना, आबान मनमा जे आहे तसा नाही हो.
हे दाखव तडे, दाखव तडे, 55 दिवस आपली म्हणा ते.
आहे, आहे.
बस जाऊ द्या ते काही.
आपले 55 दिवस म्हणा ते.
आता का
जाऊ चला.
55 सांग ना.
आबा देखो, मैं एक बोल देता, जान दो.
नाही नाही नाही, आता बोलू नको दादा.
नहीं नहीं सर, वो 75 नो जान दो आणि 70 पैसा दे देना, जाओ.
काही नाही, काही नाही.
हे कथा चावी राहणार रे, कथा चावी राहणार तुला 3 लाख.
हाँ का?
मी 55 सांगा ते.
अरे यार, नहीं नहीं ना, नहीं ना, कितला?
अरे कथा चावी राहणार रे
नहीं ना,
आबा जाऊ द्या बट त्यांना 65 70 50 बेना द्या.
नाही हो, त्याचं कळत ना आम्हाला म्हणणं.
रे ले आते लय हो, लय रे भाऊ, काढ रे आते रे.
नाही ना, अरे नाही ना, नाही नाही ना, अरे गला तुझी
लय आबा, लय मामा, लय आबा तुला द्या.
ना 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 हा ना ना तडका युट्यूब माहित होत ना.
गला तुझी छोटू भाऊ.
लय रे भाऊ,
नाही,
काही नाही, 51,000
हा हा
51,000 रुपये.
अरे त्याचं पाहिजे.
हा खंडेराव मालक.
अरे
तर बघा मित्रांनो, व्यवहार झालेला आहे.
गाडी लाव बर गाडी मग.
बैल बदला व्यवहार झालेला आहे. बैल बदला दिले कसे?
हा, 51,000.
बैल बदला 51,000 रुपये. तर बघा मित्रांनो, बैल बदला व्यवहार झालेला आहे. तर मित्रांनो, आता या जोडीवर व्यवहार चालू आहे, बैल बदला व्यवहार चालू आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही.
वस्तू नाही मारत पण. हा वस्तू नाही.
एकदम जुनं काळात ना तुम्ही.
अरे जुना
अरे पण ना.
हा.
हा.
मोठा आलेला आहे.
पुन्हा पण दिले.
नाही, चला बोला. हा, 40 ना 50 बोलू नका. हा,
जेवणा आता पैसा करा तुम्ही.
जेवणा हातवारी बोला.
भैया येलू मारा वर काय तुम्ही सांगते का?
हा हा, अरे का पिक करो.
ले ले कंड पाणी पागा बघा पाणी कुछ पडतो
पण काका नाही नाही नाही,
महाराजे बोलू द्या बरं.
मारा साडे बारा नाही बरोबर
तो जेवणा ठेवा, जेवणा ठेवा.
जेवणा याला उभं चालेल गेली करून ना.
नाही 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 ना, नाही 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 ना काका, नाही ना, नाही नाही ना, नाही ना, नाही ना, नाही ना, तुमना अपमान नाही होता. नाही ना, तुमना अपमान नाही होता.
दम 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 रे भाई, दम रे 2 मिनिटं ऐकले, 2 मिनिटं नाही रे पाड्या पाड्या आता रे
पाड्यावर व्यवहार आहे, नाही पाड्यावर, नाही पाड्यावर नाही नाही ना. आता का भैया तू? हा,
चाल द्या.
तुम्हाला जो चारी तो द्यायला लागला. 50 50,000 50,000 कोणता 50,000 कोणता आहे बेटा लय रात रात 50 नाही भेटत रे.
पण नाही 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 नाही, तसं नाही.
नाही देवा ना बरं ना बरं बरं जरा बरं आहे का 47,000.
नाही, अरे यार, अरे अरे
बस बाय होता
बंद राहिले.
हा मला
ए 50,000 नाही
तर बघा मित्रांनो, बैल बदला 47,000 मध्ये झालेला आहे व्यवहार.
लय द्या मी वर.
नाही, आता आता ना.
लय वर.